Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, नवनवीन साड्या खरेदी करायला आणि नेसायला प्रत्येकीलाच आवडते. हल्ली साड्या विविध रंगाढंगात पाहायला मिळत आहेत. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा अनेक साड्यांचे पॅटर्न आणि डिझाईन्स मार्केटमध्ये न्यू लॉन्च होताना दिसत आहेत. आपल्या महाराष्ट्रात अशा भरपूर स्त्रिया आहेत ज्या रोज साडी नेसतात. आकर्षक डिझाईन वर्कच्या आणि सुंदर कलरच्या साड्या नेहमीच अंगावर खुलून दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट श्रीजा साडीचे कलेक्शन घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा श्रीजा कॅटलॉगच्या सॉफ्ट कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीवर व्हाईट फ्लॉवर प्रिंट डिझाईन केलेले आहे. या साडीचे काठ जरी वर्कमध्ये असल्याने या साडीला ट्रॅडिशनल टच आला आहे. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये कटवर्क पॅटर्नचा ब्लाऊज दिला असल्याने तो साडीवर खूपच आकर्षक वाटतो. या साड्या कॉटनमध्ये असल्याने अगदी कम्फर्टेबल आहेत. अंगावर अगदी चापून चोपून बसतात आणि इझी टू ड्रेप आहेत. हल्ली कॉटनच्या साड्या अशा ॲडव्हान्स सुपर सॉफ्ट फॅब्रिकमध्ये अवेलेबल आहेत. विविध कलर्समध्ये आणि डिझाईन वर्कमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या अशा पॅटर्नच्या साड्यांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. अगदी कोणत्याही वयोगटातील स्त्रिया या साड्या नेसू शकतात. कॉटनच्या साड्या या प्रत्येक ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट असतात. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. क्लासिक पॅटर्नची ही साडी नेसल्यावर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.